नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. पुणे येथे अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलन संपन्न. राज्यातून लेखक, साहित्यिक, गीतकार, कवी यांची मांदियाळी. कवी संमेलन, पुरस्कार वितरण, मान्यवरांचे मार्गदर्शन, दिवसभर भरगच्च कार्यक्रम. पुणे वानवडी येथील महात्मा फुले सांस्कृतिक भवनात अखिल भारतीय महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. सूर्यदत्ता इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर संजय चोरडिया यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर दीपप्रज्वलन करून संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शरद गोरे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष व स्वागताध्यक्ष दत्ता भोंगळे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व संमेलनाचे निमंत्रक सुनील लोणकर, महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषद पुणे विभाग संघटन मंत्री व प्रमुख पाहुणे रामदास अभंग, परिषदेच्या राष्ट्रीय सचिव सुवर्णा पवार, राष्ट्रीय उपाध्यक्ष शुभांगी काळभोर, राष्ट्रीय विश्वस्त ज्ञानेश्वर पतंगे, संतोष शेलार, महाराष्ट्र संघटक सचिव अमोल कुंभार, पुणे विभाग अध्यक्ष सूर्यकांत नामुगडे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विक्रम शिंदे, पश्चिम महाराष्ट्र महिला प्रदेशाध्यक्ष प्रतिभा मगर, पश्चिम महाराष्ट्र युवा प्रदेशाध्यक्ष सुमेध गायकवाड, डॉक्टर नंदकुमार राऊत, खजिनदार फुलचंद नागटिळक, सरचिटणीस सुवर्णा वाघमारे, मराठवाडा उपाध्यक्ष तुकाराम गंगावणे, शहराध्यक्ष ज्ञानेश्वर धायरीकर, जिल्हाध्यक्ष रमेश रेडेकर, प्राध्यापक सुरेश वाळेकर, मधुकर गिलबिले, पुणे विभाग सरचिटणीस शर्मिला गायकवाड, महिला अध्यक्षा सुजाता गुरव, शिवहार लहाने, डॉक्टर हनुमंत चिकणे, संगीता लंघे, निखिल घाडगे, प्राध्यापक सुरेश वाळेकर, प्राध्यापक वंदना ढोले, प्राध्यापक दीप्ती पाटील, विशाल काळभोर, शर्मिला जाधव, अक्षय कांबळे, ॲडव्होकेट अशोक माने, विशाल घोडके, शिबा शेख, आकाश गवळी, प्राजक्ता गायकवाड, श्रद्धा सानप, दीपिका रणदिवे, योगेश साळुंखे, प्रतिभा मगर, जयश्री नांदे, हनुमंत मोटे, मधुकर गिलबिले, प्राजक्ता मुरमुट्टी, सिंधुताई साळेकर, कविता शिर्के, सरिता निकम, विठ्ठल दळवी, वर्षा केंद्रे, यश घोडे, संदेश जाधव, शुभम मुळे, मोहन गवळी, आदर्श साळुंखे, विनय गायकवाड, BR Gaikwad, Sachin Avghade, Dinesh Khaire, Datta Khule, Vaishali Khade, Manoj Sardar, advocate Umakant Admane, doctor Arjun Sakat, सोमनाथ दळवी, राजश्री दळवी, सुनीता पडवळ, पियुष काळे, अनिल बेंद्रे व अश्विनी साळुंखे यांनी साहित्य संमेलनाचे संयोजन केले. महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व संमेलनाचे निमंत्रक सुनील लोणकर यांनी प्रास्ताविक केले, तर महाराष्ट्र संघटक सचिव अमोल कुंभार यांनी सूत्रसंचालन केले. महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष व स्वागताध्यक्ष दत्ता भोंगळे यांनी आभार मानले. धन्यवाद. साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद गोरे म्हणाले,
आजच्या संमेलनाचं उद्घाटन ज्यांच्या शुभ हस्ते झालं, शिक्षणामध्ये महात्मा फुलेंचं जे महत्त्व आणि महात्मा फुलेंची जी अपेक्षा होती शिक्षणाबद्दल, वंचित उपेक्षित लोकांना शिक्षणाची गंगोत्री जी आहे ती पोहोचवण्याचं काम आजच्या पिढीमध्ये जे करतात, अशी काही नाममात्र लोक महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामध्ये अग्रक्रमाने डॉक्टर संजयजी चोरडिया जे आहेत, तर ते त्यांच्या हस्ते आज उद्घाटन झालं. खरं तर ते बंधुतुल्य आहे, मोठ्या भावाप्रमाणे साहित्यिकावरती कलावरती भरपूर प्रेम असं करतात ते. त्याच पद्धतीने आजचा पुरस्कार सोहळा जो होणार आहे की त्यामध्ये आपण बघितलं की जवळ 10 वेगवेगळ्या पुरस्कारांना आपण सन्मानित करतोय. प्राथमिक स्वरूपात आपण मंचावरती डॉक्टर नंदकुमार राऊत सर यांना आपण बसवले. रोषाळ नावाची त्यांची आत्मकथा आहे आणि आत्मकथन फार प्रसिद्ध आहे. आणि त्यांचा दुसरा परिचय की महाराष्ट्र राज्याच्या वित्त आणि नियोजन या खात्याचे सुद्धा ते अपर सचिव आहेत. त्याचबरोबरीने आमच्या पुणे जिल्हा विभागीय अध्यक्ष सूर्यकांतजी नामोडे सर आणि महात्मा फुले या साहित्य संमेलनाची मुहूर्तमेढ यांच्या सहकार्याने आम्ही उभी केली खानोडीमध्ये, ते आमचे दत्तानाना भोंगळे याच्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष, सुनीलजी लोणकर निमंत्रक आहेत आमच्या संमेलनाचे. त्याचबरोबर आमच्या साहित्य परिषदेचे राष्ट्रीय खजिनदार विजयजी नागटिळक, त्यानंतर आमच्या साहित्य परिषदेचे महाराष्ट्र सरचिटणीस संतोषजी शेलार आणि अभंग सर आताचे बोलले ते अभंग सर आणि समोर बसलेले सगळे माझे बंधू आणि भगिनींनो, खरं तर वक्ता आणि व्याख्यात्यामध्ये मूलभूत फरक असतो. वक्ता भरकटत असतो आणि व्याख्याता जो आहे तो मुद्देसूद पद्धतीने बोलतो. आणि आता सगळ्यात शेवटी नाव ज्यांचं ठेवलंय ते मभा चव्हाण आहे, कारण का सगळे झाले की मभा एकच पुरेसे आहे. खरं तर परिवर्तनाच्या चळवळीमध्ये मी लहानपणापासून म्हणजे 89-90पासून मभा चव्हाण यांचं नाव आणि परिवर्तनाचा सगळा जो स्पंद आपण पुढं म्हणतो, ज्यांनी जिवंत ठेवला ते मभा चव्हाण.
आता मी इथं प्रास्ताविक ही भूमिका मांडण्यासाठी उभा आहे. क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचा दैदिप्यमान जाज्वल्य इतिहास जो आहे, हा इतिहास त्याचा प्रचार आणि प्रसार खरं तर योग्य पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच लोकांची चढाओढ लागलेली आहे. महापुरुष वाटून घेण्याचा कार्यक्रम जाहीर राजरोसपणे सुरू आहे. त्या धर्मांध शक्त्या ज्या आहेत त्या धर्मांध शक्तीचा देशाला आणि राज्याला प्रचंड प्रमाणाचा धोका मला जाणवतो. जो समतावादी विचार महात्मा फुलेंनी जी मूल्य सांगितलेली आहेत ती मानवतावादी आहे. म्हणजे आपण बघितलं की महात्मा फुलेंनी सत्यशोधक या धर्माची स्थापना का केली याचा सुद्धा मुळाशी आपण गेलं पाहिजे. धर्म ही जी आहे ही चांगुलपणाची शिकवण आहे. अशा प्रकारची भावना जी आहे संतांनी, महंतांनी आणि महात्मा फुलेंपासून बाबासाहेबांपर्यंत सगळ्यांनी मांडलेली आहे. पण धर्माचे गारदी जी आहे, धर्माची गारदी आपलं दुकान चालण्यासाठी धर्माची दुकानदारी चालावी आणि अंधभक्तांची संख्या देशामध्ये वाढवावी म्हणून सोयीस्कर पद्धतीने धर्माचा विपर्यास करून तिची पुनर्मांडणी करू पाहत आहे. आणि त्यापासून आपण बघितलं की मानवता ही एक जात आणि खरं तर आपण सहिष्णू हा आपला धर्म जो आहे, जो कुठलीही भेदाभेद आपल्याला मान्य नाही अशा प्रकारचा धर्म जे ज्याची पुनर्मांडणी आपण बघितलं महात्मा फुले सत्यशोधक या धर्मामध्ये केलेली आहे. ज्या वाङ्मयामध्ये महात्मा फुलेंनी सांगितलेलं की धर्म कुठला आहे, या देशामधला कृषक समाज जो आहे हा देशाचा जनक आहे. शेतकरी जो आहे तो देशाचा जनक आहे. कुणबी हा देशाचा जनक आहे. आणि बघा, एका शेतकऱ्यापासून, या कृषक समाजापासून नागवंशी, कौल रक्षक, रट्टे, रट्टेनंतर मराठे, मराठ्यानंतर मराठा. खरं मराठा ही सुद्धा जात नाही, मराठा हा समूह आहे, हा समूहवाचक शब्द आहे. तर या अनुषंगाने आपण बघितलं तर हे मूळ निवासी कोण आहेत, तर हे मूळ निवासी क्षत्रिय आहे. क्षत्रिय म्हणजे क्षेत्र असणारा, क्षत्रिय म्हणजे शेतकरी. अशा अनुषंगाने आपण जर बघितलं तर महात्मा फुलेंनी जी मांडणी केलेली आहे तर महात्मा फुलेंची मांडणी अत्यंत महत्त्वाची आहे. महात्मा फुलेंनी सांगितलं की माणसं गुलाम कधी होतात, माणसाच्या गुलामीची सुरुवात कुठून होते, तर माणसाच्या गुलामीची सुरुवात जी आहे तर त्यांनी म्हटलेलं आहे, विद्येविना मती गेली, मती बिना नीती गेली, नीती बिना गती गेली, गती बिना शूद्र कचरे, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. माणूस ज्या वेळेस सामाजिक साक्षर नसतो, तो प्रबुद्ध नसतो, त्यावेळेस तो गुलाम व्हायला सुरुवात होतो. आपण बघितलं गुलामगिरी नावाचं महात्मा फुलेंचं पुस्तक आहे, त्यामध्ये त्यांनी विशद केलेलं आहे. खरं तर धर्माची मांडणी करताना त्यांनी काय म्हटलेलं आहे की बाबा आम्ही कृषक समाजाचे आहे, आम्ही शेतकरी आहे, आम्ही कुणबाबा आहे आणि इथला कृषक समाज जो आहे हा देशाचा मालक आहे.
जोपर्यंत कुठल्याही समाजाला सामाजिक स्थान मिळत नाही, राजकीय स्थान मिळत नाही, आर्थिक स्थान मिळत नाही, त्याला प्रतिष्ठा मिळत नाही, तोपर्यंत आपण बघितलं की समाजाच्या पटलावरती त्या समाजाचं प्रतिनिधित्व किंवा प्रभाव हा असू शकत नाही. मग ही गुलामीची सुरुवात कुठले? महात्मा फुलेंनी सांगितलं की जी लोक निर्बुद्ध म्हणावी या लायकीची नाही, ती लोक आमच्यावरती राज्य करू पाहत आहेत. काय सांगितलं? देशाचा ह्या इतिहास जो आहे शेतकऱ्यापासून आहे. मग हा धर्म जो आहे, धर्म हा आपुसारखा वापरून इथं लोक मतिमंद करण्याचा कार्यक्रम जो आहे राजरोसपणे या देशामध्ये झाला, त्यावरती महात्मा फुलेंनी आक्षेप नोंदवलेला आहे.
राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग संघटन मंत्री व प्रमुख पाहुणे रामदास अभंग म्हणाले,
झालेली आहे. परिषदेचं काम शिक्षक परिषद म्हणून आहे आमचे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद, त्यामध्ये मी पुणे विभागाचा संघटन मंत्री आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर अशा जिल्ह्यामध्ये 57 तालुक्यामध्ये 5,500 हायस्कूल आहेत, 3,500 कॉलेज आहेत आणि 13 विद्यापीठ आहेत, त्यांची जबाबदारी आहे. रेड क्रॉस नावाची एक संस्था आहे, 191 देशात काम करणारी संस्था आहे, त्याचा पुणे विभागाला संचालक म्हणून काम करतो. एवढंच काम करत असताना 6 वेळा महाराष्ट्राचा प्रतिनिधी म्हणून बिहार, ओरिसा, चंदीगड, हरियाणा, पंजाब आणि ग्वाल्हेर कुरुक्षेत्र या ठिकाणी महाराष्ट्राचा प्रतिनिधी म्हणून गेलो. सलग 6 वेळा गेलो आणि सलग 6 वेळा गेल्यानंतर त्या ठिकाणी महाराष्ट्रातून एकटा होतो. 6 मुलं आणि 6 मुली माझी असायची शाळेची, हायस्कूलची. 6 वेळा गेलो आणि सलग 6 वेळा पहिल्या क्रमांकाची देशपातळीवरची ट्रॉफी मिळवणारा देशामधला एकमेव प्राणी. आडनाव अभंग आहे. आडनावाला लागलो, शाळेत गणित शिकवलं, हायस्कूलला गणित शिकवलं, परंतु आडनाव अभंग असल्यामुळं 451 तुकाराम महाराजांच्या 451 अभंगाचा निरूपणाचा कार्यक्रम किंवा लिखाण मी केलेलं आहे. असं काम करत करत या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचलो. मोठ्या व्यक्तींचं चरित्र हे वाचावं आणि ते इतरांच्यापर्यंत पोहोचवावं असे मोठे व्यक्तिमत्व त्यांचं चरित्र वाचल्यानंतर, सांगितल्यानंतर आपल्याला त्यांच्या ऋणामधून मुक्त झाल्यासारखं वाटत असतं. असं मुक्त होताना मला आज आनंद होत आहे. महात्मा फुलेंचे गुरु जे आहेत, महात्मा फुले जे आहेत ते आंबेडकरांचे गुरु होते आणि लहानपणी ते या ठिकाणी आपलं जे सासवडच्या जवळ आमच्या गाव आहे खानवडी या गावामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे.
खानवडी,
परंतु ते पूर्वीचे सातारा जिल्ह्यामधील कडगुण गावचे गोरे आडनावाचे हे व्यक्ती होते. त्यांचे वडील, वाडवडील जे जुने कोणी आजोबा पंजोबा असतील ते खानवडीमध्ये आले आणि नंतर त्यांचा त्या ठिकाणी जन्म झालेला आहे. असे हे महात्मा फुले.
यांना वयाचे 7 महिने असतानाच त्यांच्या आई निवर्तल्या होत्या आणि आईला ते पोरके झालेले होते 7 ते 8 महिन्यानंतर. त्यांच्या घरामध्ये शिक्षणाचा इतका फार मोठा पगडा नव्हता किंवा घरातील लोक शिकलेले नव्हते. शिक्षण काय असतं त्या काळामध्ये इथपर्यंत पोहोचलेलं नव्हतं. गावाकडे गावठी शाळा होत्या. गावठी शाळा म्हणजे कोणत्या शाळा, तर गावठी शब्दावरून गावठी शाळा हा शब्द आलेला आहे. गावठी शाळा म्हणजेच काय की गावठाणामध्ये असलेली एखादी शाळा आणि त्या शाळेमध्ये मिळणारं शिक्षण, त्या ठिकाणी आत्ताच्यासारख्या शालांत परीक्षा, बोर्डाच्या परीक्षा अशा परीक्षा नव्हत्या. परंतु जे त्या ठिकाणच्या गुरुजींना अवगत होतं, माहीत होतं, त्यांच्याजवळ जे ज्ञात होतं ते त्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत होते आणि विद्यार्थी शिकत होते. असंच करत करत आपल्या महात्मा फुल्यांना त्यांच्या वडिलांनी गोविंदरावांनी शाळेमध्ये प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्यानंतर 2-3 वर्षे ते शिकले. वर्गात शिकत असताना त्यांना इंग्रजीचं ज्ञान होऊ लागलं. इंग्रजीमध्ये ते चांगलं ज्ञान घेत असताना घरातील व्यक्तींची म्हणजे घरातील परिस्थिती इतकी फार मोठी नव्हती, बेताचीच होती. फुले विकण्याचा त्यांचा उद्योग होता, बाग होती, शेत होतं. शेतामधील फुले पेशव्यांच्या काळामध्ये ती विकली जात होती. मग वडिलांनी त्यांना मुलाला सांगितलं की बाळ ज्योतिबा, तू आता शाळा सोडून दे, शाळा शिकून काय होणार आहे? शाळा शिकत असताना तुला पैसे मिळणार नाही, तर आपली घरची शेती जी आहे की शेतीमध्ये असणारं जे पीक, जे फुलांचं पीक आहे त्याच्यावरती आपण आपलं कमवण्याचं काम करू. पेशव्यांच्या काळामध्ये ते असताना त्या ठिकाणी फुलाचा व्यवसाय त्यांचा असताना फुल्यांच्याकडून त्या ठिकाणी फुलाचे गुच्छ असतील, हार असतील किंवा फुलाचे दागिने असतील, हे पाठवण्याचं किंवा देण्याचं काम फुल्यांच्या घरामध्ये होतं. हे देत असताना प्रत्येक वेळी फुले आली का असं म्हणावं लागायचं. मग पुढं पुढं फुले आली का असं न म्हणता फुले आलेत का असं वाक्य झालं. आणि त्यानंतर फुल्यांना गोऱ्यांचे ते फुले झाले. गोऱ्यांचे फुले झाल्यानंतर त्यांनी एक शब्द वापरलेले आहेत की बहुजन समाजामधील असणारे माझे गुणी विद्यार्थी माझ्या फुलांच्या उद्यानामध्ये असतील तर मला फुले आडनाव हे निश्चितपणे चालेल. आणि तेव्हापासून ते गोऱ्यांचे फुले झाले. असं असताना पुढे पुढे शिक्षण घेत असताना ते आई वारल्यानंतर त्यांचा सांभाळ या ठिकाणी आपल्या हडपसरमध्येच एक बाई होत्या, त्यांचं आडनाव क्षीरसागर आडनाव होतं. आणि त्या कोण होत्या तर गोविंदरावांच्या नात्यातील आहे अशा भासवणाऱ्या, परंतु वैधव्य प्राप्त झालेल्या, त्यांना जवळचं कोणीही नव्हतं, अशाप्रमाणे त्या एकट्या राहत होत्या आणि एका मिशनरीच्या घरी त्या काम करत होत्या. उदरनिर्वाहाचं त्यांचं तेच साधन होतं. आणि असं काम करत असताना त्यांनी गोविंदरावांना सांगितलं की गोविंदरावांच्याकडे पूर्वी जे शेतामध्ये कामाला लोक होते, कामाला असणाऱ्या लोकांच्या ज्या बायका होत्या त्याच गोविंदराव महात्मा फुल्यांचं किंवा ज्योतिबांचं संगोपन करण्याचं काम करत होते. संगोपन करण्याचं काम करत असताना मग ह्या आई ज्या आहेत. नमस्कार, मी रामदास अभंग, माजी प्राचार्य गरवारे विद्यालय आणि आत्ता संघटन मंत्री महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग. आज श्री गोरे सर यांनी मला आजच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणा म्हणून संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे परिषदेचे अध्यक्ष श्री गोरे सर यांचे पुनश्च एकदा धन्यवाद मानतो.